को डॅडी, पोरगी लवंगी मिरची शे. काही वतनी सुधार त्या पोरी लग्न झाल्यावर. तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
मी बारावी पस्तीस टक्क्यावर पास आहे. मला शिकून कलेक्टर बनायचं होतं, पण कॉलेजवर मग एका पोरासंग लपड झालतं ना, म्हणून माझ्या बापानं माझी शाळा बंद केली. जे काय बोलणं ते तोंडावर आहे आपलं, राग आला तर चालतो.
चांगलीच लपडे बाजी मग तू तर जम्बो. को डॅडी, ह्यो डांबराचा गोळा तर पुरा वाया जाईल हे. अरे जी भेटू राहिली ती करून घे. तो या लॉट म्हणलं एक बी पोरग बिन लग्नाचं राहिलं नाही. पोरी, तो या पोराकून काही अपेक्षा असन तर आत्ताच सांगून दे.
आता सांगून देते, लग्न झाल्यावर मी सासू सासऱ्याचं ऐकणार नाही आणि नवरा जर शिल्लक बोलला तर पुऱ्या घरादारावर केस टोकीन.
काहीच त्रास होणार नाही तुला आमच्या घरात, लय शांत घर आहे आमचं.
लग्न तर उद्या, मग पा कसा धिंगाणा करते मी तुमच्या घरात.
पाहुणे हो, मग हुंड्याचं बोलून घ्या. पोरीला हुंडा द्यायची पद्धत काही नाहीये आमच्याकडं, पण घ्यायची आहे.